Good morning parents. आज थर्टी तीस जानेवारी, उद्या एकतीस. नववीचं state board ninth C B S E state बोर्डचे तीनही तुकड्यांचं, तीनही डिव्हिजनचं सिलेबस आटोपलं आहे. एक तारखेला त्यांची ॲन्युअल एक्झाम एक फेब्रुवारीपासून सुरुवात होत आहे. नववीच्या मुलांना डिस्टर्ब करण्याचा कोणीही पालकांनी प्रयत्न करू नका, नुकसान होईल. त्यामुळे नववीच्या मुलांना कोणीच घरी बोलवू नका, कुठं कार्यक्रमाला एक ताससुद्धा नेऊ नका. का त्यांचा रँक पास होणं महत्त्वाचं नाही, त्यांचा रँक खूप जवळ आहे, खूप गरजेचा आहे. कारण वर्षभर तो रँक त्याचा राहतो. एखादा सातवा येणार आहे, तुम्ही बाहेरगावी नेलं आणि तो न नववा आला तर आयुष्यभर सातच्या ऐवजी तो नवव्या जागेवर बसतो, तर त्याला ते फील होतं. म्हणून डिस्टर्ब नको. बाकी सर्व वर्गांचे दहावीचा चौथा राऊंड चालू आहे, ट्रायल एक्झाम वार्षिक परीक्षेप्रमाणे पॅटर्नप्रमाणे चौथा पाचवा राऊंड चालू आहे. वर्षभर तसे छोटे मोठे खूप राऊंड झालेले आहेत, जवळजवळ आठ दहा राऊंड झालेले आहेत, परंतु दहावीचे, परंतु क्लिअर ॲन्युअलप्रमाणे चौथा राऊंड त्यांचा चालू आहे ॲन्युअल पॅटर्नप्रमाणे. पहिली ते आठवीच्या युनिट टेस्ट चालू आहे. युनिट टेस्ट सेकंड सेकंड टर्मची युनिट टेस्ट चालू आहे. फार छान पेपर मुलं लिहित आहेत, दररोज एकच पेपर आहे. आणि नववीचा अल्टरनेट डेला एक पेपर आहे. नववीचं म्हणजे जे दहावीला जाणार, एक तारखेला झाला का तीनला पाचला, परंतु हे वन डे गॅप कशा करता तर डीप स्टडी करण्याकरता, अभ्यास चांगला करून रँकवर घेण्याकरता, पर्सेंटेजचा कॉन्फिडन्स वाढण्याकरता. म्हणून या कॉलेजचा सुद्धा एक्झाम भरपूर चालू आहेत. नीटचे जे एसचे पेपर खूप घेत आहेत ज्ञानेश सर. इकडं पूर्ण मॅडम स्कूलच्या खूप ॲक्टिव्हिटी, अर्थात आता ग्राउंड ॲक्टिव्हिटी थोड्याशा आठ दहा दिवस कमी आहेत. आजचा व्हिडिओ याच्याकरता <clears throat> चार तारखेला प्रवेशाकरता जवळजवळ <clears throat> गीते सरांना आलेले फोन, शिवाजी सरांना आलेले फोन, गुंजाळ सरांना आलेले फोन आणि पूनम मॅडमला आलेले फोन, ज्ञानेश सरांना आलेले फोन कॉलेजकरता आणि माझ्याकडे काही आलेले फोन, ही संख्या यावेळी जरा जास्त वाटली जास्त वाटली आणि म्हणून आता थोडेसे जे आपल्याला ॲडमिशन घ्यायचे आहेत, त्याच्यामध्ये ॲडमिशन रिकमेंड करताना, रिकमेंड हा शब्द पाठ करा पालकांनो. रिकमेंडेशन म्हणजे आपण कुणाला तरी जसं वधूवर रिकमेंड करतो, दाखवतो, नवरदेव दाखवतो, नवरी दाखवतो, एथा एखादा जमीन दाखवतो, एखादी गाडी विक्रीला असते ती दाखवतो, एखादी वास्तू दाखवतो, त्यांना रिकमेंडेशन असं म्हणतात. तुम्ही इतरांना ज्या सजेस्ट करता किंवा इतर तुमच्याकडं तुमचे खूप व्हिडिओ, स्टेटस किंवा तुमच्या मुलाची प्रगती पाहून, तुमच्या मुलामुलींची प्रगती पाहून, त्यांच्यात झालेले बदल पाहून, त्या बदलाबद्दल त्या गल्लीमध्ये, त्या गावामध्ये, त्या पाहुण्यांमध्ये, त्या नातेवाईकांमध्ये, त्या मित्रांमध्ये ज्या पालकांनी नोंद घेतली की तुमचा मुलगा मुलगी कुठं आहे, त्यात खूप बदल झालेला दिसतो, प्रचंड बदल त्याच्या वागण्यात, बोलण्यात, अभ्यासात, मॅनर्स, एटिकेट्स, सर्व प्रकारचे बदल ऑब्झर्व कोणी कोणत्या अँगलने पाहतं, कोणी कोणत्या सांगता येत नाही. म्हणून ते बदल बदलांचं ऑब्झर्वेशन करून बरेच लोक तुम्हाला म्हणतात आम्हाला ती स्कूल पाहायचं, आम्हाला आमच्या नातेवाईकांना तिथे ॲडमिशन घ्यायचं, आमच्या नातेवाईकांच्या मुला मुलींना ॲडमिशन घ्यायचं आहे, कॉलेजला ॲडमिशन घ्यायचं, स्कूलला घ्यायचं, के जी ते दहावीपर्यंत आणि अकरावी बारावीकरता ॲडमिशन घ्यायचं. याकरता बरेच जण आपल्याशी संपर्क साधतात. त्यापैकी काही पालक त्यांना सांगतात मी स्वतः येतो, तुम्हाला स्कूल दाखवतो, तुमच्याबरोबर इंटरव्ह्यूच्या वेळेस येतो. काही पालक सांगतात तुम्ही जा, काही हरकत नाही, आम्ही फोन केलेला आहे पूनम मॅडमकडं, Gunjal sir, Shivaji sir, Gite sir, Navale sir, Tushar sir, Ganesh sir, Dnyanesh sir आणि दादाजींकडं फोन केलेला आहे, तुम्ही बिनधास्त जा, सिस्टीमप्रमाणे तुम्ही नऊ साडेनऊ दहापर्यंत तिथं पोहोचा. नऊ दहाला तिथं पोचले म्हणजे तुमचा शॉर्ट इंटरव्ह्यू होतो. त्यामध्ये मुलांचं हस्ताक्षर पाहिलं जातं, त्याचा ॲड्रेस लिहिण्याचं पद्धत कशी ती पाहिली जाते, त्याला संपूर्ण माहिती फॉर्ममधली काही माहिती भरता येतात का, त्याचं स्पेलिंग, त्याची वाक्यरचना, त्याची ड्राफ्टिंग ही पाहिली जाते. त्यानंतर त्याला तीन छोटे निबंध दिले जातात, एक हिंदीत, एक इंग्लिश आणि एक मराठीत. तो निबंध नसतो, एक नोट लिहायची, चार पाच ओळी लिहायच्या फक्त. त्यातून आम्हाला जजमेंट येतं, त्याचं ड्राफ्टिंग कसं आहे, त्याचं लिखाण कसं आहे, त्याच्या विचाराची दिशा कशी आहे, मुळात त्याला लिहिता येतं का, त्याला वाक्यरचना करता येते का, मराठीत येते का, हिंदीत येते का, इंग्लिशमध्ये येते का, ती पाहिली जाते. <clears throat> हे आणि त्यानंतर त्याला एक पाच प्रश्न विचारले जातात सर्वसाधारणपणे. हे आमचे दोन विद्यार्थी स्टेटला पहिला आलेला आत्ताच्या सेकंड रा थर्ड राऊंडला आणि सी बी एस सीत पहिला आलेला थर्ड राऊंडला. तुझं नाव सांग.
चव्हाण
गाव चव्हाण, अ चव्हाण ओम, औरंगाबाद.
औरंगाबाद.
आणि तुझं?
आदित्य राहींज, Rahata.
आदित्य राहीन, Rahata. तर हे फर्स्ट आलेले मुलं आहे हे आत्ता थर्ड राऊंडला, म्हणून माझ्याबरोबर इंटरव्ह्यूला घेतले. तर तिसरा पॉईंट, चौथा, पहिला पॉईंट ऐका परत. त्याला माहिती भरता येते का? दोन, फॉर्म भरता येतो का? पालक तिथं जवळ नसतात, टीचर असतात. एक दहा बारा टीचर्सची टीम असते आणि ते टीचर्स प्रायमरी, मिडल स्कूल, सेकंडरीला असे वाटले जातात. प्रायमरीचे टीचर प्रायमरी, मिडलचे मिडल, सेकंडरीचे सेकंडरी, कॉलेजचे कॉलेजचे टीचर छोटासा इंटरव्ह्यू घेतात. माहिती दोन नंबर त्याचं इंग्लिश, हिंदी, मराठीमधला रायटिंग. तीन नंबर त्याला पाच प्रश्न जनरल नॉलेजचे विचारले जातात. एखादा भूगोल असतील, जॉग्रफीतला एकला, हिस्ट्रीमधला एखादा, फिजिक्स का केमिस्ट्री बाहेरचा एखादा, गेम्समधला एक, जनरल नॉलेजचा एक, सामाजिक प्रश्नावरील, असं काहीतरी पाच प्रश्न ते लोक विचारतात. त्याचं उत्तर येतं का या हे महत्त्वाचं, पण त्याहीपेक्षा त्याला ते वाक्य करेक्ट उत्तर, त्याला स्ट्रक्चर जमतं का, वाक्याची रचना जमते का. तीन झाल्यानंतर त्याला एक चार प्रश्न दिले जातात गणितामधले. चौथा एक ॲडिशनचा असतो, एक सबट्रॅक्शनचा असतो, एक मल्टिप्लिकेशन, एक डिव्हिजन, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार. त्याप्रमाणे पहिलीला वेगळा, पाच चौथी पाचवीचे वेगळे, सहावी सातवीचे वेगळे, आठवी नववी दहावीचे वेगळे वेगळे असतात. जसं पहिलीला दिला जाईल की सेवन प्लस इलेवन असा दिला जाईल किंवा seven minus eleven, seven into eleven, seven in divided by eleven किंवा eleven by seven, eleven into seven असं काहीतरी. तर दहावीला, आठवी, नववी, दहावीला पॉलिनॉमियल जात दिलं जातं. फिफ्थ, सिक्स, सेवनला डेसिमलचे नंबर असतात, फ्रॅक्शनचे नंबर असतात. त्या वर्गाप्रमाणे ती गणितं दिले जातात. चार गणित, भूमिती असते कधी कधी, गणित असतं, अल्जेब्रा, जॉमेट्री, आणि त्यापैकी त्याचं उत्तर त्यात तो कसं लिहितो ते पाहिलं जातं. त्यानंतर येतो तो त्याचं सर्वात मेन आता पाच नंबर, त्याचं रीडिंग स्पीड कसं आहे, रीडिंग क्वालिटी कशी त्याची. त्याला इंग्लिश वाचता येतं का, मराठी वाचता येतं का, हिंदी वाचता येतं का. वाचता येतं तर त्याचं वाचण्याचं स्पीड विथ मिनिंगफुल स्पीड किती आहे, त्याला अर्थ समजतो आणि त्याला वाचता येतं तर त्याचं ते स्पीड किती आहे ते इंग्लिश, हिंदी, मराठीचं. हा झाला पाचवा पॉईंट. सहावं, त्याची व्यक्तिमत्व, त्याचं बोल्डनेस, त्याचे मॅनर्स, एटिकेट्स, त्याचा चेहऱ्याचे ठेवण, त्याचे कपडे, त्याचं वागणं, बोलगं, धीटपणा, बावळटपणा, किंवा मॅनरलेसपणा, मॅनर्स कमी आहेत का जादा आहेत, बॉडी कशी आहे त्याची, स्टंट आहे का, चेहरा <clears throat> सात्विक वाटतो का क्रिमिनल वाटतो, हे सर्व पाहिलं जातं, थोडं ओपन पाहिलं जातं. आणि त्यानंतर तो रिपोर्ट पूनम मॅडमकडे येतो, तिकडं कॉलेजचा नाणे सरांकडे जातो आणि त्यांनी ते चेक केल्यानंतर पूनम मॅडमने चेक केल्यावर ते सर्व फॉर्म दादाजी जिथं बसलेले आहेत तिथं पालक आणि फॉर्म येतात. मी एक सेकंदात फक्त तो इंटरव्ह्यू घेणाराने जो घेतला त्याचा पाहतो, पूनम मॅडमने दिलेला रिमार्क पाहतो आणि नंतर मला काय माझं ओपिनियन आहे ते तिथं सांगतो. आणि त्यानंतर मुलाला ज्याचं सिलेक्शन झालं त्याला लगेचच लगेचच त्याने फॉर्म भरून आणि प्रवेश घ्यायचा असतो. ज्याचं सिलेक्शन झालं नाही त्याने त्याच्याबाबत पूनम मॅडम त्याला सांगतात किंवा मी सांगतो पुढं काय करायचं. तर थोडासा कच्चा असेल तर त्याला सांगितलं जातो थोडंसं तयारी करून परत ये, पण खूपच कच्चा असेल तर मग त्यांचं दोन चार महिन्याने तयारी करून ये, पुढच्या वर्षाकरता ये, आता चोवीस पंचवीसला नाही आता पंचवीस सव्वीसला ये, खूपच कच्चा असेल तर. थोडा कच्चा आहे आता हा कुठंच पाहिला जातो. या पाच मुद्द्यामध्ये पाहून पण सर्वात महत्त्वाचं असतं ते वाचन गती, वाचन स्पीड, वाचन क्वालिटी. शब्द आहे वाचाल तर वाचाल, वाचाल तर वाचाल. इंग्लिश आहे वाचाल तर वाचाल, मराठी वाचाल तर वाचाल, हिंदी वाचाल तर वाचाल. इथं ॲडमिशन वाचाल याचा अर्थ ॲडमिशन मिळेल. म्हणून पालकांनी ॲडमिशनला मुलं आणताना आमच्या त्या वाचनामध्ये सर्वात जास्त इंग्लिश मिडियम आहे, मग त्याला इंग्लिश वाचता यायलाच पाहिजे, इंग्लिशचं ड्राफ्टिंग आलं पाहिजे त्याला. दहा पाच चार दोन वाक्य इंग्लिशमध्ये त्याने आम्हाला लिहून दाखवलेले पाहिजे. त्यांचं ब्लँक असेल, लिहिताच येत नाही, ॲडमिशन होत नाही. आम्हाला तुम्हाला सांगायला ना तयारी करून या, याचा अर्थ खूपच कच्चा आहे. आणि जर तारीख दिली जाईल का आठ दिवसांनी पंधरा दिवसांनी या, एक महिन्याच्या आत, तर मग त्या तो बऱ्यापैकी डेव्हलप होऊ शकतो असा त्याचा अर्थ होतो. आणि काहींना असं केलेलं आहे की थोडासा थोडा खर्च आहे बऱ्यापैकी, पण परत सेकंड इंटरव्ह्यू आहे, तुम्ही एवढी एवढी तयारी करून तिथे लिहिलेलं आहे तीन मिनटात वाचन गती आली पाहिजे, तीन चुकापर्यंत परवानगी देऊ, तुम्हाला फॉर्म भरला पैसे भरा, पण जर नाही झालं तर तुमचं ॲडमिशन कॅन्सल होईल असं सांगितलं जातं. म्हणजे काही पालक कसं ॲडमिशन झाल्यानंतर घरी बेफिकीर राहतात, काहीच करून घेत नाही, कोणाची मदत घेऊन त्या मुलाचं रीडिंग डेव्हलप करून घेत नाही, बाकीचं गणित येत नाही, हँडरायटिंग नाही, ड्राफ्टिंग सगळं आम्ही ते ते ठीक आहे, ते व्हायला पाहिजे, पण नाही झालं तर आम्ही ओके. पण वाचन गती जर डेव्हलप नाही झाली तर त्यांना सांगितलं असतं, तिथं लिहिलेलं आहे चार मिनटात वाचन आलं पाहिजे, चार चुकापर्यंत चालेल, तीन मिनटात वाचन तीन चुकापर्यंत, किंवा दोन मिनटात वाचन आलं पाहिजे, सात मिनटात आलं पाहिजे, सहा. ते मागच्या वेळेस सांगितलं होतं की वरचा वर्ग आहे, दहावीला ॲडमिशन जर पाहिजे तर इंग्लिशचं वाचन गती तीन मिनिटं आणि तीन चुकापर्यंत, नववीला पाहिजे तर चार मिनटापर्यंत वाचन गती आणि तीन चार चुका, सातवीला पाहिजे तर साडेचार मिनटापर्यंत, पाच मिनटापर्यंत वाचन गती आणि चार पाच चुकापर्यंत चालतं, असं खाली चालतं. पहिलीला पाहिजे त्याचं सात आठ मिनिट जरी वाचन गती सात आठ चुका दहापर्यंत चुका चांगल्या आहेत. तिसरी चौथीला घेतलं उदाहरणार्थ तर त्याचं सात मिनटापर्यंत आठ मिनटापर्यंत वाचन गती आणि पाच सात चुकापर्यंत परवानगी, असं सर्वसाधारण नियोजन असतं. एक्झॅक्ट असं काही एक एकच नियम केला जात नाही, बाकीच्या गोष्टी पाहिल्या जातात. इतर गोष्टी पूरक वाटलं तर आम्ही म्हणतो ठीक आहे. वीस वीस दादा त्याची पर्सनॅलिटी छान आहे त्या मुलाची किंवा त्या मुलीची, ॲक्टिव्ह आहे, असा आजारी चेहरा नाही <clears throat> किंवा फ्रेश चेहरा आहे, उत्साही आहे आणि सात्विक वाटतो, असा इनोसंट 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 मुलगी वाटते, मुलगा वाटतो, असं क्रिमिनल चेहरा नाही किंवा डॅमेज नाही, त्रास देणार नाही, मस्ती करणारा नाही, भांडणं करणारा नाही, शिव्या देणारा नाही, असं चुकीचं वागणार नाही असं वाटतं. त्याची केशरचना पाहिली जाते, त्याचा चेहरा पाहिला जातो, त्याची कपड्याची आवड पाहिली जाते, कपडे सोबर आहे का काहीतरी विचित्र कपडे आहे, तो इथं आल्यावर बसतो कसा, लक्ष देतो कसा, हे सर्व सांग पाहिलं जातं. तर जर चंचल, अतिचंचल आहे, अतिमंद आहे, अगदी अशा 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 डोळे, चेहऱ्यावर माशा बसल्या तरी त्याच्या उठत नाही, अशा जर मुलं असतील तर ते घेताना कंटाळा केला जातो. म्हणून मी ओपन सांगतो की कुठेही इंटरव्ह्यू जाताना असा ॲक्टिव्ह चेहरा, फ्रेश चेहरा आणि नॉलेजेबल पर चेहरा पाहिजे, नॉलेजेबल चेहरा, नॉलेजेबल चेहरा, उत्साही पाहिजे, कुतूहल त्याच्या मनात सतत जाग जागतं राहिलं पाहिजे. अशा मुलांना ॲडमिशन द्यायला, ॲडमिशन देण्याकरताच आहोत आपण, शाळा चालवतो म्हणजे ॲडमिशन देतो, पण त्यातले त्यात बरे यावेत. दुसरं असं की जे ॲडमिशन येतात ते थोडंसं एक तुम्हाला स्पष्ट सांगतो, लहान मुलांना ॲडमिशन आम्ही देतो, फार के जीपासून देतो, फर्स्ट सेकंडपासून देतो. तर त्याच्यामध्ये एक आमचा मानसिक त्रास आम्हाला होतो, आम्हाला सर्वांना, मॅनेजमेंटच्या लोकांना, टीचर, की खूप मुलं असतात के जीला, फर्स्ट सेकंड थर्डला, ते मुलं थोडेसे पहिल्या लहान असल्यामुळे मधून मधून पालक आले म्हणजे थोडे रडणं, कधी कोणी असलं तर तिथं होईल, कोणाचे असो, किंवा थोडेसे हट्ट, नाही मला राहायचं नाही. आणि अशा वेळेस ते मुलं एखादं वर्ष काम राहतात, सहा महिने राहतात आणि वर्ष दोन वर्षानं परत खूप चांगले बनल्यानंतर ते पालक ॲडमिशनच्या बाबत सिरियस नसतात. मग आम्हाला वाईट वाटतं की सर्वांना का आपण ह्या मुलगा एवढा लाडका झाला, ही मुलगी एवढी लाडकी झाली, एवढं याला घडवलं आहे, इतकं छान घडवलं आणि ते पालक थोडे मोर अल्पसंतुष्ट अल्पसंतुष्ट पालक, हा आता बरं झालं त्याला लिहिता येतं आहे, त्याला वाचता येतं आहे, जाऊ दे आता, असे म्हणणारे पालक, ज्या ते पालक आम्हाला ते आवडत नाहीत. म्हणून आम्ही शक्यतो अशा खूप लाड करून आम्हाला वाईट वाटतं की इतके लाडके झाले असतात. आत्ताही सध्या एक दोन तीन मुलांचं असं झालं, लहान मुलं मुली दोन तीनच आहेत की वीस पंचवीस आहेत, त्यातले दोन तीन असे आहेत की त्यांचं ॲडमिशन त्यांच्या परिस्थितीमुळं किंवा काय त्यांच्या अडचणीमुळं झाले नाही. पण त्यावेळेस सर्वांना वाईट वाटतं की हे ॲडमिशन कंटिन्यू पाहिजे, कारण यांना इतकं सुंदर बनलेले ते, त्यातील काही मुलं खूप छान बनलेले आहेत, ते सर्व ॲक्टिव्हिटीमध्ये छान चालतात, खेळण्यात चांगले चालतात, ॲक्टिव्हिटीला डान्सला चांगले आहेत, ग्राउंड ॲक्टिव्हिटीला चांगले आहेत, स्टडीला खूप छान झाले. पण ते असे एक पालक विदूषकपणा करतात. आता एक दोन पालकांचं असं झालं, दोन वर्षापूर्वी <clears throat> त्यांनी ते दोन तीन मुलांचं असं झालं, मुली काही मुलं त्यांनी काढून घेतले, दुसऱ्या स्कूलमध्ये परत लोकल तिथं टाकले, ते परत एकदम खराब झाले. आणि आता यावर्षी परत त्यांचे सारख्या विनंती चालू आहे, आमची चूक झाली परत घ्या, आमची चूक झाली परत घ्या, त्या मुलाला परत घ्या, त्या मुलीला परत घ्या, आम्ही एक वर्षाकरता नेलं तर घरी, दोन वर्षाकरता परिस्थिती नव्हती, अडचण आली ती. हे ज्यावेळेस बोलतात तर त्या पालकांना ठीक आहे, आम्ही खूप आग्रह केला, आम्हाला वाटलं तर घेतो, नाही तर काहींना नाही म्हणतो आणि काहींना एखाद्याला कोणाला हो म्हणतो, त्यांची विनंती कशी त्याची, परंतु ती चूक करूच नाही. कारण पहिली गोष्ट पैशावरून तुमची तजवीज तुम्ही दहावीपर्यंत करायलाच पाहिजे. दहावीपर्यंत मुलाला काढायचं किंवा मुलीला काढायचं, जर असे ज्यावेळेस तुमच्या भाव असतात त्यावेळेस तुम्हाला दिलेलं ॲडमिशन आमचं चुकलेलं आहे हे आमच्या लक्षात येतं की आपण खूप कष्ट करून हे मुलं आम्ही का करतो की हे मुलं आता दहावीपर्यंत आम्हाला मुलांचा तोटा नाही, ॲडमिशनचा तोटा नाही पूर्ण. मी तुम्हाला सांगितलं का मागच्या वर्षी खूप ॲडमिशन रिजेक्ट झालेले आहेत, यावर्षी खूप रिजेक्ट होत आहेत. आणि आता या उद्याचा चार तारखेला चार फेब्रुवारीला ॲडमिशन झाल्यावर शक्यतो ॲडमिशन शिल्लक राहत नाहीत, मधूनच कोणी एका दोन गेले तरच सरळ उभे राहा. तर म्हणून ॲडमिशन तो प्रश्न नाही, तो जाणं येणं नवीन, परंतु जे बनवलेले छान बनवले आणि ते ॲडमिशन अगदी बरं जाताना ते असे शब्दसुद्धा चर्चा करत नाहीत, आमची अशी अडचण आहे किंवा तशी आहे. मग ते तिकडं परस्पर अर्ज देतात. अर्थात आम मला आवडत नाही त्यांना भेटायला, अशा पालकांना. पूनम मॅडमला आवडत नाही, ज्ञानेश सरांना आवडत नाही, आम्हाला कुणाला, इवन गीते सर वगैरे, अशोक सर, त्यांना आवडत नाही की असे जे पालक आहेत जे दहावीपर्यंत ठेवू इच्छित नसतात. मी एक सरळ सांगतो, त्या पालकांनी यावर्षी, आता परत मी सांगतो, परत ॲड पहिल्या मीटिंगमध्ये सांगतो, तुमचे ॲडमिशन इथं ठेवू नका. ज्याला एक वर्ष दोन वर्षच फक्त ठेवायचे त्यांनी शक्यतो इथं ॲडमिशन घेऊ नका. तुमची दहावीपर्यंत फी भरण्याची तजवीज होणार असेल, तुम्ही काही करा, तुम्ही तुमच्या संसारातून कसा पैसा उभारायचा तो तुम्ही ठरवायचा, परंतु तुम्हाला जर मध्येच मुलं जर जे काढायचे, त्याच्यामुळे विचित्र आम्हाला असं वाटतं की फक्त दहावीची परीक्षा झाली शेवटची, दहावीचे मुलं गेले तेवढेच मुलं भरावेत, बारावीचे गेले तेवढेच मुलं फक्त आता खाली भरावेत, अशी आमची इच्छा असते. त्यापेक्षा दहा वीस मुलं जास्त जे जातात तर त्या मुलांचा त्या पालकांबद्दलचा थोडासा मनामध्ये राग नाही पण नक्की वाईट वाटतं. आणि असं मग असं वाटतं ते पालक परत त्यांना भेटू नये, त्या मुलांना तर आम्हाला सांभाळावंच लागतं, परंतु त्या पालकांच्याबद्दलची एक भावना सगळ्या स्टाफची थोडीशी चांगली राहत नाही, वाईट होत नाही पण चांगली राहत नाही. आणि म्हणून ज्याला दहावीपर्यंत मुलं टाकायचे आहेत त्यांनीच इथं प्रवेशाकरता ॲडमिशन घ्यावं. चुकून एखादी केस समजू शकतो, फार रेअरली, फार रेअरली, पण आर्थिक अडचणीमुळे ही केस नाही, ते तुम्हाला तजवीज करायलाच पाहिजे. पण एखादी फारच सिरियस आहे की बा घरात आता कोणीच दुर्घटना घडल्या आणि मग घरामध्ये बाळजवळ पाहिजे म्हणून असं काही असं अडचण, तर त्या दृष्टीने ते ठीक आहे. अर्थात जाणाराला या शाळेत पन्नास वर्षात कधीच थांबवलं नाही. तो पालक असो, तो विद्यार्थी असो किंवा तो शिक्षक असो, तो स्टाफ असो, ती एजन्सी असो, जाणाऱ्याला थांबणे, येणाऱ्याला म्हणता येतं नाही ॲडमिशन येऊ नका, जागा नाही, टीचर नाही मिळणार, विद्यार्थ्यांना नाही मिळणार, एजन्सीला काम नाही मिळणार. आम्ही न येणाऱ्याला आपण थांबवू, जाणाऱ्याला काय जा, पण जाणारा कसा जातो याला खूप महत्त्व आहे. काही पालक खूप प्रेमात, खूप लोभात येतात, ऐकतात व्हिडिओ ऐका, तुम तुम्ही तुमचा चेहरा डोळ्यासमोर आला, तुम्ही शाळेच्या किती जवळ आलात, दादाजींच्या किती जवळ आलात, पूनम मॅडम किंवा स्टाफच्या ज्ञानेश सरांच्या किती जवळ आलात. ते जवळ येणं ते तुम्हाला टिकवता येतं का? जवळ येणं हे टिकवता येतं का? आणि ज्यावेळेस तुम्ही त्या पद्धतीने तुम्ही एकदम एकदम विचित्र निर्णय घेतात. त्यावेळेस थोडं वाईट वाटतं का ठीक आहे, आम्हाला जे बनवलेले आम्ही विद्यार्थी चांगले बनवले ते पालक घेऊन जातात, आम्हाला परत नवीन घेऊन त्यांना घडवावं लागतं, वेळ जातो, एनर्जी जाते. आणि जो जिव्हाळा निर्माण झाला असतो त्या मुलाबद्दल, मुलीबद्दल, त्या पालकांबद्दल, तो अचानक व्याव अव्यवहार्य वाटतो, तोडला जातो तुमच्याकडून. म्हणून म्हणून आता पूर्ण मॅडमने परवा मला सांगितलं, अण्णा आपण खूप विशेषतः लहान मुलं, मोठे जाऊ द्या, परंतु लहान मुलं ज्यांना घडवलं जातं आणि ते पालकमध्येच काहीतरी वेगळा चुकीचा आणि निर्णय घेतात, त्यावेळेस त्रास होतो. असे सगळेच ज्युनियरचे टीचर म्हणतात, आम्हालाही वाटतं, मलाही स्वतः तसं वाटतं. त्यामुळे आता कृपा करून ज्याच्याजवळ दीर्घ नियोजन आहे, तुम्हाला शाळा आवडली का नाही अजून तुम्ही चर्चा करा, तुम्हाला आवडली का शाळा, अजून दोन दिवसांनी लेट ॲड निर्णय घ्या, पण घेतल्यानंतर एका अपेक्षेने का मला दहावीपर्यंत इथं शिकवायचं, बारावीपर्यंत शिकवायचं नसेल तर दहावीपर्यंत, किमान दहावीपर्यंत त्यांनीच इथं ॲडमिशन घ्यायचं. आणि महत्त्वाचं, मराठी मीडियमचे शक्यतो आणू नका, काही उपयोग होत नाही, ते पालक नाराज होतात, आमचा वेळ जातो इंटरव्ह्यूला. तर सेमीचे सुद्धा चांगले असतील तर आणि इंग्लिश मिडियमचे चांगले असतील तर आणा, इंग्लिश मिडियमचेच पाहिजेच, पण चांगले असतील तर, सेमीचे खूपच चांगले असतील तर. मराठी मिडियमचे हजार ते एखादा मुलगा खूप खूप चांगला असतो, म्हणजे मुलगा वाईट नाही, मुलगी वाईट नाही, पण अभ्यासाच्या दृष्टीने त्याचं इंग्लिश वाचन चांगलं पाहिजे. मराठी पाहिजे, हिंदी पाहिजे, परंतु त्यातले त्यात इंग्लिश वाचन चांगलं पाहिजे, ही सर्वांनी काळजी घ्यायची. सोनूने हलवून घेतो एका ठिकाणी उभं नाही तर त्याप्रमाणे शूटिंग घेणारे. इकडं मुलं बसलेले दहावीची, फिरव हळू, स्लो फिरव, स्लो फिरव, फिरव फिरव, मुलं दिसले पाहिजे. इकडं दाखव स्लो, जिथं मुलं आले तिथं स्लो. तर इथं हा व्हिडिओ मुलं ऐकत आहे दहावीचे, की त्याप्रमाणे तुम्ही निर्णय घ्या. आणि दुसरं, ज्याला ॲडमिशन घ्यायचं त्याने फी वेळेत भरण्याचे भरण्याची ऐपत होत असेल तरच तुम्ही ॲडमिशन घ्या, किंवा नाही तुम्हाला फी वेळेवर घेता येत तर तुम्हाला कमीत कमी विनंती करायची जर असेल, करता येत असेल तरच या. खूप टाईट स्वभावाचे माणसं फी वेळेत भरायची नाही, चार्जेसही वेळेत भरायचे नाही, आणि नम्रताही नाही, हातही जोडायचे नाही, टाईटपणा, आगाऊपणा, पुढारपणा, त्यांनी इथं सन्मान ठेवू नये. एक तुमच्याजवळ आर्थिक आय ऐपत पाहिजे, तुम्हाला वेळेवर भरण्याची सवय पाहिजे, तुमच्यात ती निर्णय क्षमता पाहिजे. आणि दोन, नसेल काही वेळ इकडं तिकडं चालतो, परंतु नम्रता पाहिजे, हात जोडता आले पाहिजे, विनंती करता आली पाहिजे. अशाच लोकांनी या शाळेशी संबंध ठेवावे. टाईट स्वभावाचे, अनम्र, अनियोजन, ज्यांच्याजवळ नियोजन कसलंच नाही आणि अगदी त्यांचा घरचा एक व्यवहारही तसेच असतात. कापड दुकान असो, किराणा दुकान असो, इतर काही दुकान असो, मशिनरी असो, फर्निचर असो, उधारी ठेवणं, ती वेळेवर न देणं, दिलेले शब्द न पाळणं, दिलेले शब्द न पाळणं, हे जे माणसं इथं शाळेत असे असतात ते घरीसुद्धा त्यांच्या व्यवहारात असे राहतात. अर्थात तो तुमचा तो तुम्हाला लख लाभ, तुम्हाला तुम्हाला घरचं का असो याचा आम्हाला काही आवश्यकता नाही चर्चा करायची, पण त्याचा परिणाम शाळेवर नको. तर नियमित ॲडमिशन, नम्र भाव असलेले, शिस्त पाळणारे आणि जे पालक रिकमेंड का करतो आम्ही आम्ही काही जाहिरात टाकली का जागा भरायची तर लाखांनी हजारांनी ॲडमिशन मिळतात आम्हाला. शाळा पाहून गेले, इथलं सगळं माहिती ऐकली तर मिळू शकतात. पण आम्ही रिकमेंडेशन ही सिस्टीम का केलेली आहे की ते पालक तुम्हाला डीपली, तुम्ही त्या पालकांना शंभर एक हजार प्रश्न विचारा, ते जे उत्तर देतील ते आमच्यापेक्षा ते रिलायबल आहे, त्यांचा अनुभव मोठा आहे. आम्ही आम्ही आमच्या शाळेचीच कौतुकच करू सगळ्या गोष्टीचं, पण त्यांना काय वाटतं ते जर खुश असतील तर त्यांच्या थ्रू आलेलं तुम्ही कधी चांगलं, त्यांनी जर चांगलं मत व्यक्त केलं असेल किंवा एखादी त्रुटी असेल तरी त्यांनी स्पष्ट सांगावे, सगळं चांगलं आहे बुवा पण एवढं एवढं पहा तुम्ही, हे स्पष्ट सांगा ना, कशाला लपवता तुम्ही? एखादी गोष्ट तुम्हाला आवडत नाही त्यांना सांगून टाका, परंतु किंवा ते प्रश्न विचारतील तेवढं सांगा, तुम्हाला पॉझिटिव्ह सांगा, निगेटिव्ह सांगा, आमचं काही म्हणणं नाही. परंतु रिकमेंड तुम्ही घेताना ज्याने रिकमेंड तुम्हाला केलं, ज्याने तुम्हाला सुचवलं, ज्यांच्या थ्रू तुम्ही येतात त्यांच्याशी डीप चर्चा करा. अजून इतरही चार पालकांचे पत्ता घेऊन तुम्ही त्यांच्याशी चर्चा करा. फक्त एक आहे, डे स्कॉलर हॉस्टेलर वेगळे. डे स्कॉलरचं जे ओपिनियन असतं ते हॉस्टेलरचं नसतं, हॉस्टेलरचं असतं ते डे स्कॉलरचं नसतं. कारण डे स्कॉलर काय सांगेल की आमच्या मुलांना थोड्या कमी ॲक्टिव्हिटी मिळतात, तर हॉस्टेलवाले उलटे सांगतील आम्हाला प्रमाणापेक्षा जास्त ॲक्टिव्हिटी मिळतात. याचं कारण आहे हॉस्टेलचे मुलं इथं चोवीस तास आहेत, डे स्कॉलरचे मुलं सात तास ते आठ तास असतात, सातच तास. म्हणून त्या दृष्टीने तुम्ही <clears throat> डे स्कॉलरवाल्यांनी डे स्कॉलरचं विचारायचं, हॉस्टेलवाल्यांनी हॉस्टेलचं विचारायचं. अभ्यासात सुद्धा थोडा फरक का डे स्कॉलरची मुलं घरी अभ्यास त्यांचा त्यांचा करून घेतात, हॉस्टेलचे मुलाचा अभ्यास हॉस्टेलचे टीचर करून घेतात. हॉस्टेलचे डे स्कॉलरचे पालक दररोज संध्याकाळी मुलाच्या सान्निध्यात असतात, सकाळी असतात, रविवारी असतात, सुट्टीच्या दिवशी असतात, सणावाराला असतात. हॉस्टेलच्या मुलांना ही जागा, त्यांच्या आईवडिलांची जागा आम्हाला भरून काढावं लागते. संध्याकाळ.